लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे, सगळ्यांनी बातमी बघा. लाडक्या बहिणींना आता 2 ते 3 दिवसात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणीबाबत सध्या सोशल मीडियावर विविध चर्चा सुरू आहेत आणि योजनेचे निकष बदलणार, काही बहिणी अपात्र ठरणार, अशा विविध चर्चा सुरू आहेत.
डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत.
तर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा वितरित होणार आहे. त्यामुळे साधारणपणे काल 24 त्याची सुरुवात केली, काल सुट्टीचा दिवस होता, आज पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढच्या 3-4 दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ज्या लाभार्थी महिला आहेत, गेल्या वेळेला 9 ऑक्टोबरला 2 कोटी 34 लाख महिलांपर्यंत आम्ही पोचलो होतो. आता त्याच्यामध्ये आणखीन भरच होणार आहे, कारण ज्या आधार सीडिंग झालेल्या नव्हत्या त्या कार्यकाळामध्ये त्यांनासुद्धा आम्ही DBTची सुरुवात केलेली आहे.
येत्या 1 ते 2 दिवसामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.